श्रावणामधल्या उपवासांसाठी नेहमी sabudana खिचडी खाऊन कंटाळला असाल तर ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर आज आपण एक उपवासाचा पदार्थ बघणार आहोत, तो म्हणजे sabudana cutlet. अगदी कुरकुरीत sabudana cutlet आणि त्याचबरोबर हिरवी चटणी. स्वागत आहे सर्वांचं शिल्पा होम किचनमध्ये. अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. sabudana cutlet बनवण्यासाठी इथे मी एक कप साबुदाणा दोन तास पाण्यामध्ये भिजवून घेतलेला आहे. अगदी सॉफ्ट होईपर्यंत भिजवून घ्यायचा आणि त्यानंतर आपण हे वापरणार आहोत. तर त्यानंतर आपल्याला लागणार आहेत मीडियम साईजचे बटाटे. तर हे कच्चे बटाटे आहेत आणि ते मी व्यवस्थित स्वच्छ धुवून ते त्याची वरची साल काढून घेतलेली आहे. आणि आता हे बटाटे आपण किसून घेणार आहोत. तर आता मी हे बटाटे किसून घेते आणि मग साईडला एका बाउलमध्ये पाणी घेतलं आहे. तर हे किसलेला बटाटा नंतर मग पाण्यामध्ये टाकायचा आहे, जेणेकरून तो काळा पडणार नाही. तर आता मी हे दोन्ही बटाटे किसून घेते आणि मग ते पाण्यामध्ये टाकते. आता हे झालेलं आहे किसून, हे पाण्यामध्ये टाकलेलं आहे. आणि त्यानंतर भिजलेला साबुदाणा, त्यामध्ये एक चमचा बारीक वाटलेली मिरची. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे भाजून घेतले आणि मग त्याची मिक्सरमध्ये पावडर बनवून घेतली, तर ती मी अर्धी वाटी वापरलेली आहे. त्यानंतर किसून घेतलेलं बटाटा, तर तो यामध्ये टाकून घ्यायचा. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि हे आता सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं. हाताने सर्व एकजीव करून घ्यायचं आणि गोळा होतो का चेक करून घ्यायचा. जर का पातळ वाटत असेल मिश्रण तर एक ते दोन चमचे दाण्याचा कूट अजून घेऊ शकता. तर मी साधारण दोन चमचे दाण्याचा कूट एक्स्ट्रा घेतलेला आहे आणि बघू शकता आता व्यवस्थित कटलेट आपले बनत आहेत. तर मी हे सगळे कटलेट अशा प्रकारे बनवून घेते आणि हे सर्व कटलेट बनवून तयार झालेले आहेत. तर बाजूलाच मी गॅसवरती कढईमध्ये तेल तापण्यासाठी ठेवलेलं आहे आणि कडकडीत तेलामध्ये हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर आता मी हे एक एक कटलेट तेलामध्ये सोडते आणि छान गोल्डन कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर मीडियमपेक्षा थोडा जास्त गॅस ठेवायचा आणि आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत.
वरून अगदी कुरकुरीत होईपर्यंत किंवा कलर चेंज होईपर्यंत आपण हे चार ते पाच मिनिटांसाठी छान असे फ्राय करून घेऊ. बघू शकता एका बाजूने छान असा रंग आलेला आहे. तर आता मी दुसऱ्या बाजूने सुद्धा व्यवस्थित फ्राय करून घेते आणि हे तयार झालेले आहेत. तर आता मी हे एका प्लेटमध्ये काढून घेते. आता सारख्याच पद्धतीने बाकीचे उरलेले कटलेटसुद्धा मी तळून घेते. अगदी कडकडीत तेलावरती आपल्याला हे कटलेट तळून घ्यायचे आहेत. मध्यम गॅस किंवा कमी गॅस ठेवला तर तेल जास्त खेचून घेण्याची शक्यता असते, त्यामुळे कडकडीत तेलावरती छान असे तळून घ्यायचे. तर बघू शकता हे सुद्धा झालेले आहेत तळून. आता हे काढून घेते आणि तयार झालेले आहेत आपले उपवासाचे कटलेट. तर आपण एक हिरवी चटणी बनवणार आहोत त्याच्याबरोबर खाण्यासाठी. तर इथे मी तीन ते चार हिरवी मिरची घेतलेले आहेत. त्यानंतर कोथिंबीर, थोडेसे भाजून घेतलेले शेंगदाणे, चवीनुसार मीठ आणि थोडंसं पाणी टाकून आपण अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. तर ही तयार झालेली आहे चटणी. तुम्हाला आवडत असेल तर वरून तडका दिला तरी चालेल. जिरं आणि कढीपत्त्याचा तडका देऊ शकता. तर हे झालेले आहे आपले तयार उपवासाचे कटलेट आणि चटणी. तर खूपच छान लागतं, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.